नमस्कार <Namaskar>, धनश्री ग्रुप या मनपूर्वक स्वागत करतोय मागील त्याला सौर पंप असू द्या किंवा कुसुम योजना कोणत्याही योजनेतून आपण सौर पंप बसवत असाल तर आपल्याला एक खूप महत्त्वाची माहिती मी आज सांगणार आहे तर त्यापूर्वी जर चॅनल नवीन असाल तर कृपया लगेच आता चॅनल सब्सक्राइब करून ठेवा आणि पुढे दिसणाऱ्या बेल पण क्लिक करा मित्रांनो मित्रांनो जर कोणत्याही शासकीय योजनेतून जर आपण सौर कृषी पंप बसवत असाल तर पुरवठादार निवडण्यापूर्वी व्हेंडर सिलेक्शन करण्यापूर्वी आपल्याला दहा वेळा विचार करणं गरजेचं आहे कारण मला आलेले अनुभव आहेत मित्रांनो यामध्ये मित्रांनो आपण जर शासकीय योजनेतून सौर कृषी पंप बसवत असाल तर व्हेंडर सिलेक्शन करण्यापूर्वी काय खबरदारी घेतली पाहिजे हे आज आपण पाहूया पहिली खबरदारी काय असणार आहे मित्रांनो प्रथमतः आपण पंप निवडताना किंवा व्हेंडर सिलेक्शन करताना ब्रँडेड कंपनी निवडण्याचाच प्रयत्न करा शक्यतो कुठली नामांकित कंपनी आहे आणि त्याचा काम काम खूप दिवसापासून चालू आहे अशीच कंपनी निवडण्याचा प्रयत्न करा त्यानंतर व्हेंडर सिलेक्शन करताना ज्या यादी दिसतात लिस्ट दिसते व्हेंडरची कुठली कंपनी निवडायची आहे त्याचं नाव गुगलमध्ये टाईप करा त्याचा वेबसाईट ओपन होईल त्यामधून त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर काढून घ्या आणि त्या कंपनीच्या प्रतिशी एकदा बोलून घ्या सर्वे किती दिवसात होईल त्यानंतर पंप आणि स्ट्रक्चरची गुणवत्ता काय असणार आहे त्याचबरोबर पॅनल कुठल्या कंपनीची आहे त्याचा त्याची गुणवत्ता कशी असणार आहे केबल कशी आहे कंट्रोल कशी आहे ह्या सर्व बाबी एकदा विचारून पहा त्यानंतर सर्वेनंतर नंतर किती दिवसात पंप बसवण्यात येईल मित्रांनो जर आता आपल्याला फोरडादाची फोन येत असतील आमचा पंप निवडा आम्ही दोन दिवसात सर्वे करू चार दिवसात पंप बसू तर या गोष्टीला बळी पडण्यापूर्वी आपण एकदा चांगली चौकशी करून घ्या एकदा आपण व्हेंटर सिलेक्शन केला तर आपला फोनही उचलला जाणार नाही हे लक्षात ठेवा मित्रांनो त्यानंतर निवडणाऱ्या कंपनीची सर्व्हिस सेंटर जवळपास आहे का आपण जो कंपनी निवडणार आहे त्याचा सर्व्हिस सेंटर कुठे आहे भविष्यात काही प्रॉब्लेम झाला तर सर्व्हिस कशी मिळणार आहे किती <tompa> दिवसात मिळणार आहे विचारून पहा त्यानंतर पंप पसरल्यानंतर पाच वर्षापर्यंत त्याला इन्शुरन्स असणार आहे त्यामध्ये पूर्ण फ्रीमध्ये आपल्याला पंप दुरुस्त होऊन मिळणार आहे पण पाच वर्षानंतर काही प्रॉब्लेम आला तर त्याचे स्पेअर कुठे मिळतील त्यानंतर त्याचा सर्व्हिस सेंटर कुठे असणार आहे त्यानंतर या आपण जो कंपनी निवडलेला आहे त्याचा मटेरियल मिळणार आहे की नाही स्पेअर पार्ट मिळतील की नाही या सर्व गोष्टीची चौकशी करा मगच पुरवठादाराची निवड करा मित्रांनो सध्या काय होत आहे मित्रांनो आपल्याला पंप निवडताना सांगतात की दोन दिवसात सर्वे करू आम्ही अशा गुणवत्तेचा मटेरियल देऊ सांगितलं जातं पण पंप निवडेपर्यंत तुमचा फॉलोअप घेतला जातो तुम्हाला फोन येतात त्यांचे एकदा एक व्हेंडर सिलेक्शन झालं की तुमचा फोनही ते उचलत नाहीत आणि त्यांना कधी सर्वे करायचे तेव्हाच करतात आणि कधी पंप बसवायचा तेव्हाच बसवतात ते आणि पंप बसवल्यानंतर समजा आपल्या पंपाला एखादा प्रॉब्लेम आला किंवा कंट्रोलरला एखादा प्रॉब्लेम आला ते सर्व्हिस व्यवस्थित देत नाहीत तुम्ही दहा दहा वेळा फोन करून देखील तुमचा फोन ते उचलत नाहीत फोन उचलला तरी दोन दोन महिने ते टेक्निशियन ते पाठवत नाहीत अशा भरपूर प्रॉब्लेम येत असतात त्यामुळे तुम्ही पंप सिलेक्शन करताना फक्त चांगल्या कंपनीचा सर्व्हिस चांगलं देणारी कंपनी जवळपास आपल्या आसपास कुठे सर्व्हिस सेंटर आहे याची चौकशी करूनच आपण पंप सिलेक्शन केलं पाहिजे मित्रांनो माझ्याकडे साडेसात एचपीचा पंप मी कुसुम मधून बसवलेला आहे त्या पंपाला बसवून पंधरा दिवसातच माझा कंट्रोलला प्रॉब्लेम आला होता मी सहा महिने त्यांना फोन करत होतो मेल टाकत होतो सर्व गोष्टी केल्या पण त्यांच्याकडून काहीच मला प्रतिक्रिया मिळाली नाही पण ज्यावेळी मी माझ्या डोक्यावरून पाणी गेलं त्यावेळी मी कंझ्युमर फोरम कडे मी तक्रार केली कंज्युमर फोरम कडे तक्रार केल्यानंतर त्यावेळी त्यांच्या माणसाने माझ्याकडे आलं आणि माझा कंट्रोल घेऊन गेल्यानंतर मला पुढे पंधरा दिवसात ते कंट्रोल आणून बदलून बसवून दिलं अशी वेळ आपल्या आपल्यावर येऊ नये म्हणून मी आपल्याला मी माझा अनुभव सांगतोय मित्रांनो आपण जितकं लवकर बसेल तेवढं चांगलं होईल आपल्याला वाटतं पण याच बरोबर तुम्ही सर्व्हिसची पण चौकशी करा नंतर पश्चाताप आपल्याला होण्यापेक्षा हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच फायदेशीर ठरणार आहे त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल वरती जो बेल ऐकून आहे त्याला क्लिक करा आणि आपल्या सर्व शेतकरी मित्रांना पाठवा की काय त्यांनी खबरदारी घेतली पाहिजे पुरवठादार निवडण्यापूर्वी धन्यवाद मित्रांनो